Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीत मराठा क्रांती मोर्चाकडून बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयात मराठा क्रांती मोर्चाकडून माजी आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला आहे. तर राज्य शा सरकारने बच्चू कडू यांच्या आंदोलनाची गंभीर दखल घ्यावी, बच्चू कडू यांचा जीव वेठीस धरू नये, त्यांच्या मागण्याबाबत राज्य सरकारने आपला विचार स्पष्ट करावा. राज्यातील दिव्यांग, शेतकरी, विधवा महिला व युवक यांच्या हक्कासाठी आणि राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी बच्चू कडू हे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला सांगली जिल्हा मराठा क्रांती मोर्चाकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला असून आंदोलनकर्ते बच्चू कडू यांची तब्येत खालावत असून त्यांच्या जीवितास धोका पोहोचल्यास त्याची पूर्णपणे जबाबदारी राज्य शासनाची असेल, असे मराठा क्रांती मोर्चाकडून जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. याबाबत सरकारने तात्काळ ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं अ, माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांचं जे शेतकरी आंदोलन चालू आहे, त्याच्यासाठी त्यांनी जो अन्नत्याग आंदोलनाचा मार्ग पत्करला आहे, त्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. जे शासन समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग असेल किंवा धारावी झोपडपट्टी पुनर्वसनासारखे ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या हिताचे निर्णय मात्र लगेच घेते, पण ज्या राज्यातील सामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असतील किंवा विधवा महिला असतील, दिव्यांग असतील, या राज्याचे जे भूमिपुत्र आहेत त्यांच्या प्रश्नावर मात्र सरकार उदासीन आहे. मंत्र्यांची भाषा ज्या पद्धतीची आहे ते कुठेतरी सत्तेच्या मगरुरीमध्ये बोलतायत अशा पद्धतीची त्यांची वक्तव्य आहेत. आमची सरकारला विनंती आहे की या आंदोलनाला कुठेही महाराष्ट्रातला सामान्य वर्ग रस्त्यावर येणार नाही याची खबरदारी घेऊन तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि बच्चू बंद आंदोलन संपवावं आणि या राज्यातील सामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असतील, दिव्यांग असतील किंवा उपेक्षित मराठा समाज असेल, या सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका सरकारने घ्यावी व भविष्यात होणारं उग्र आंदोलन थांबवावं अशी आमची सरकारला विनंती आहे.